नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचे नाव आहे बाळ होत नाही म्हणून सासूने सुनेला घराबाहेर हकललं, पण तीच सून सासूची बायपास हार्ट सर्जरी करायला डॉक्टर म्हणून उभी राहिली तेव्हा. राहुल, तू हिला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढतोस की मी हिला हात धरून घराबाहेर काढू, सांग मला. मंगल तिचा मुलगा राहुलला सुनबाई अपेक्षाला घराबाहेर काढायला सांगत होती. अपेक्षा सासूबाईचे पाय पकडते आणि म्हणते, सासूबाई मला नका हो घराबाहेर काढू, माझ्या आईला समजलं तर ती नाही जगू शकणार. मंगल चिडते आणि अपेक्षाला जोरात लात मारते. अपेक्षा रडू लागते. मंगल चिडून म्हणते, तू मेली तर मेली, तुझी आई मेली तर मेली, मला काही फरक पडत नाही, पण तुझं तोंड पाहायची इच्छा नाहीये माझी, निघ आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर. असं म्हणून मंगल अपेक्षाचा हात पकडते आणि तिला खेचत खेचत घराबाहेर घेऊन जाते. मंगल म्हणते, यानंतर परत या घराबाहेर दिसली तर तू जिवंत राहणार नाही. आणि ती दरवाजा अपेक्षाच्या तोंडावर बंद करते. अपेक्षा कशीबशी उभी राहते, घराकडे एक नजरभर पाहते आणि तिथून निघून जाते. मंगल घरात येते आणि राहुलला म्हणते, काळजी करू नको, महिन्याच्या आत तुझं लग्न करून देईल मी. मग पाहते कसा बाप नाही होणार तू. आधी तर आपल्याला शंका होती, पण आता डॉक्टरांच्या रिपोर्टने सिद्ध झालंय की दोष तुझ्या बायकोचाच आहे. ती कधीही आई बनू शकत नाही, तू मात्र बाप बनू शकतो, काळजी करू नको. राहुल मंगलला म्हणतो, पण जर ती पोलिसांमध्ये गेली तर काय होईल? मंगल म्हणते, काही पोलिसात जात नाही रे ती, तिच्या मागे आहे तरी कोण? ती तिची म्हातारी आई काय करणार नाही, तिला घटस्फोट द्यायची सुद्धा गरज नाही, तसंच लग्न करून देते मी तुझं, काळजी करू नको. हे ऐकून राहुललाही धीर येतो. या घटनेला दहा वर्ष उलटून जातात. मंगलने राहुलचं दुसरं लग्न करून दिलेलं असतं. राहुलला आठ वर्षांचा मुलगा असतो. नातवंडाबरोबर मंगल खूप खुश असते. तिला घराला वंशाचा दिवा मिळण्याचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं. तो वंशाचा दिवा अपेक्षा देऊ शकली नाही, ज्यामुळे तिने अपेक्षाला घराबाहेर काढलं. ते मंगलच्या दुसऱ्या सुनेने मात्र पूर्ण केलं होतं. एक दिवस मंगल तिच्या नातवाला जेवू घालत होती. तेवढ्यात तिच्या हृदयात दुखू लागतं आणि ती खाली पडते. आजीला असं जमिनीवर पडलेला पाहून तिचा नातू प्रथमेश खूप घाबरतो आणि आईला बाबाला जोरात हाका मारतो. राहुल धावत येतो आणि विचारतो, काय झालं? मंगलला असं पडलेला पाहून राहुल खूप घाबरतो आणि लगेचच तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. डॉक्टर मंगलला चेक करतात आणि सांगतात की तिला हार्ट अटॅक आला आहे. त्यानंतर डॉक्टर सगळ्या टेस्ट करतात. राहुल बाहेर खूप टेन्शनमध्ये असतो. डॉक्टर बाहेर येऊन सांगतात, तुमच्या आईच्या हार्टमध्ये खूप सारे ब्लॉकेजेस आहेत, आता त्यावर इलाज करणं शक्य नाही, त्यामुळे बायपास सर्जरी करावी लागेल. हे ऐकून राहुलला मोठा धक्काच बसतो. तो रडू लागतो आणि म्हणतो, डॉक्टर काहीही करा पण माझ्या आईला वाचवा, ती माझ्यासाठी सर्वस्व आहे. मी हवे तेवढे पैसे खर्च करायला तयार आहे, पण तिचा जीव वाचवा. डॉक्टर राहुलला म्हणतात, बायपास हार्ट सर्जरी दोन दिवसानंतर होईल. दिल्लीवरून एक मोठा डॉक्टर येथे येणार आहेत. त्यांची आजपर्यंत एकही सर्जरी अयशस्वी झालेली नाही. शंभर टक्के सक्सेस रेट आहे त्यांचा. त्यांच्या हातातूनच म्हणजेच तुमच्या आईची बायपास सर्जरी होईल. डॉक्टर म्हणतो, डॉक्टर हवं त्या डॉक्टरांना बोलवा, किती पैसे लागतील ते सांगा, चालतील मला, पण माझ्या आईला वाचवा. डॉक्टर म्हणतात, काळजी करू नका, आम्ही आमचे प्रयत्न करू. आणि डॉक्टर निघून जातात. पुढील दोन दिवस राहुल देवाचा धावा करत असतो. आईला बरं होऊ दे, तिची हार्ट सर्जरी यशस्वी होऊ दे, यासाठी तो नवसही बोलतो. ऑपरेशनचा दिवस उजडतो. राहुल खूप टेन्शनमध्ये असतो. नर्स त्याला म्हणते, दिल्लीवरून डॉक्टर कधीही येत असतील, आम्हाला ऑपरेशनसाठी औषधांची गरज आहे, मेडिकलमधून ते घेऊन या. ती राहुलला औषधांची लिस्ट देते. राहुल औषध घ्यायला मेडिकलमध्ये जातो. त्याच वेळेस दिल्लीवरून डॉक्टर तेथे येतात. हॉस्पिटलचा स्टाफ त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना घेऊन ऑपरेशन थिएटरमध्ये जातो. ऑपरेशनची सगळी तयारी झालेली असते. मंगल घाबरलेली असते. दिल्लीवरून आलेल्या डॉक्टर मंगलसमोर उभं राहतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं मास्क दूर करतात. तेव्हा या डॉक्टरांना पाहून मंगलच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण या डॉक्टर दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून मंगलची पहिली सून आणि राहुलची पहिली बायको अपेक्षा असते. अपेक्षाला डॉक्टरच्या रूपात पाहून मंगलचा विश्वासच बसत नाही. मंगल विचारते, अपेक्षा तू आहेस माझं ऑपरेशन करणारी डॉक्टर? अपेक्षाला आधीच पेशंटची सगळी हिस्ट्री पाठवलेली असते, त्यामुळे तिला माहीत असतं की तिला मंगलचं ऑपरेशन करायचंय. परंतु अपेक्षाच्या चेहऱ्यावर कोणतेही हावभाव नसतात. ती शांतपणे म्हणते, आता दुसऱ्या कोणत्याही गोष्टी बोलण्याची वेळ नाहीये. तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा, मी तुमची डॉक्टर आहे आणि तुमची बायपास सर्जरी करणार आहे. घाबरू नका, सगळं ठीक होईल. तुम्हाला जे काही प्रश्न पडले आहेत त्यांची उत्तरं तुम्हाला ऑपरेशननंतर मिळतील, मी स्वतः देईल. फक्त आता तुम्ही शांत व्हा. मंगल शांत होते आणि त्यानंतर अपेक्षा ऑपरेशनला सुरुवात करते आणि पुढील अनेक तास हे ऑपरेशन चालत असतं आणि ते यशस्वी होतं. ज्युनियर डॉक्टर राहुलला बाहेर घेऊन सांगतात की ऑपरेशन यशस्वी झालंय, तुमच्या आईला आम्ही जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट करतोय, त्यांना शुद्ध आल्यावर डॉक्टर तुम्हाला दोघांनाही भेटतील. हे ऐकून राहुलला खूप आनंद होतो. काही तासानंतर मंगल शुद्धीवर येते.
राहुल तिच्या शेजारीच बसलेला असतो. राहुलला पाहून मंगलला खूप आनंद होतो. राहुलच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागतात. तेव्हा मंगल म्हणते, राहुल तुला माहिती आहे का माझं ऑपरेशन कोणी केलं? राहुल विचारतं, कोणी? मंगल सांगते, अपेक्षाने. राहुलला तर आधी कळतच नाही आणि तो विचारतो, कोणी? मंगल म्हणते, तुझी पहिली बायको अपेक्षा, जिला बाळ होत नव्हतं म्हणून मी घराबाहेर हकललं, त्या अपेक्षाने माझं ऑपरेशन केलं, माझा जीव वाचवला, म्हणूनच आज मी हे जग पाहते. हे ऐकून राहुलला मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात अपेक्षा तेथे येते. अपेक्षा मंगलला चेक करते. राहुल तिच्याकडे एकटक पाहतच असतो. अपेक्षा ही पूर्णपणे बदललेली असते. राहुलचा विश्वासच बसत नाही की ही त्याची पहिली बायको आहे अपेक्षा. त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा असंख्य प्रश्न असतात. अपेक्षा एक नजर त्याच्याकडे पाहते आणि मंगलला म्हणते, तुम्हाला दोघांना जे प्रश्न पडले आहेत ना त्याची उत्तरं देते मी. मला कधीही बाळ होऊ शकत नाही, मी तुम्हाला वंशाचा दिवा देऊ शकत नाही, म्हणून तुम्ही मला घराबाहेर काढलं. तेव्हा मी कोलमडून गेले होते, कारण माझ्या आईचं काय होईल अशी भीती मला वाटत होती. अवघ्या अठरा वर्षाची होते मी. बारावीमध्ये संपूर्ण जिल्ह्यात पहिली आले होते. माझ्या बाबांना मला डॉक्टर बनवायचं होतं, हार्ट सर्जन बनवायचं होतं, पण एका अपघातात ते देवाघरी गेले आणि त्यानंतर कोणाचाही आधार नव्हता. म्हणून माझ्या नातेवाईकांनी आईला सांगून माझं तुमच्या मुलाशी लग्न लावून दिलं. आईसाठी मीही तयार झाले. माझं स्वप्न विसरून संसारात मन रमवलं होतं माझं, परंतु मला बाळ होत नाही म्हणून तुम्ही माझा छळ केला, मला घराबाहेर हकललं. मी माझ्या आईच्या घरी गेले तेव्हा मला असं वाटलं होतं की आई पूर्णपणे कोलमडून जाईल, परंतु आईनेच मला धीर दिला आणि मला म्हणाली, मी चुकले, तुझं लग्न लावून दिलं, पण आता नशिबाने तुला पुन्हा एक संधी दिली आहे तुझ्या पायावर उभं राहण्याची, तुझं स्वप्न पूर्ण करण्याची. खूप अभ्यास कर, डॉक्टर बन आणि जगाला दाखवून दे की स्त्रीचा जन्म फक्त दुसऱ्यांचा जीवाचा जन्म देण्यासाठी झालेला नसतो, तर प्रत्येकाच्या आयुष्यातील ध्येय वेगळेही असू शकतात. त्यानंतर मी उभी राहिले, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा ठाम निर्णय केला, खूप अभ्यास केला आणि डॉक्टर बनण्यासाठी पात्र झाले. त्यानंतर दिल्लीतील एका मोठ्या कॉलेजमध्ये माझा नंबर लागला. तिथेही मी खूप अभ्यास केला, संपूर्ण कॉलेजमध्ये पहिला नंबर मिळवला, गोल्ड मेडलिस्ट झाले. मागील पाच वर्षापासून मी तिथेच प्रॅक्टिस करते आणि एक मोठी हार्ट सर्जन म्हणून नावरूपास आले. देशभरातून माझ्याकडे अनेक रिक्वेस्ट येत असतात, ही हार्ट सर्जरी करा, खूप कॉम्प्लिकेटेड आहे, पण वेळेअभावी मला सगळ्याच सर्जरी नाही करता येत. पण जेव्हा तुमची केस माझ्याजवळ आली तेव्हा तुमचं नाव वाचताच मी ठरवलं आपल्याला ही सर्जरी करायची आहे. मला तुमची दया आली होती किंवा माझा तुमच्यावर राग होता असं नाही, तर मला तुम्हाला दाखवून द्यायचं होतं की एक स्त्री काय करू शकते, जर तिने ठरवलं तर ती तिचं स्वप्न पूर्ण करू शकते.
दहा वर्षांपूर्वी जे घडलं त्या सगळ्यातून मी आता बाहेर आली आहे. माझ्यासाठी ते एक वाईट स्वप्न होतं, मला ते कधीही आठवलं नाही, परंतु याची तुम्हाला जाणीव व्हावी यासाठीच मी इथे आले. हे सगळं ऐकून मंगल आणि राहुल या दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. मंगल रडू लागते तेव्हा अपेक्षा तिला समजावून सांगते, तुमची आत्ताच सर्जरी झाली आहे, तुम्ही जास्त स्ट्रेस घेऊ नका, तुमचं ब्लड प्रेशर कमी होईल. मंगल म्हणते, नाही ग पोरी, मला आता काही होणार नाही. तू माझं ऑपरेशन केलंय ना, शंभर वर्ष जगेल मी, परंतु हे अश्रू वाहू दे, यामुळे माझं ब्लड प्रेशर कमी होणार नाही तर नॉर्मल होईल, माझ्या मनावरचं ओझं कमी होईल. खरं तर माझ्या अश्रूंनी तुझे पाय धुतलेच पाहिजे. इतकं मोठं पाप केलंय मी, इतकी मोठी चूक केली आहे. राहुल अपेक्षासमोर हात जोडतो आणि म्हणतो, त्या दिवशी मला तुझी बाजू घेता आली असती तर मी बोलू शकलो असतो, पण मी गप्प बसलो, मला माफ कर, खूप अन्याय केलाय तुझ्यावर. अपेक्षा म्हणते, पण आज मी जिथे आहे त्यासाठी तुम्हाला thank you म्हणावंसं वाटतं. जर तुम्ही तसे वागला नसता तर कदाचित आज मी डॉक्टर अपेक्षा डॉक्टर नसती. त्यामुळे जे होतं ते चांगल्यासाठी होतं यावर माझा ठाम विश्वास बसला आहे. मंगल अपेक्षाचा हात हातात घेते आणि म्हणते, मला माफ कर, यानंतर मी कोणाशी असं वागणार नाही आणि प्रत्येकाला सांगेल की सून ही फक्त घराची लक्ष्मीच नसते तर ती सरस्वतीही असते आणि प्रत्येकाला स्वप्न पूर्ण करण्याचा अधिकार असतो, तसा घरच्या सुनालाही असतो आणि ती पूर्ण करू द्यायला पाहिजेत. अपेक्षा म्हणते, मला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती. चला मला पुन्हा दिल्लीला जायचंय, अजून खूप लोक आहेत, त्यांना माझी गरज आहे. मंगल म्हणते, मला नक्कीच एकदा भेटायला ये. अपेक्षा मान डोलावते आणि तेथून निघून जाते. दहा वर्षांपूर्वी घडलेलं सगळं अपेक्षा, मंगल आणि राहुल या तिघांच्याही डोळ्यासमोरून जात असतं. अपेक्षाला झालेल्या घटनेचं दुःख नसतं, उलट आज ती ज्या पदावर आहे त्याबद्दल तिला स्वतःचा अभिमान वाटत असतो. परंतु मंगल आणि राहुलला मात्र खूप पश्चाताप होतो. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला LIKE करा, SHARE करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.